नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीनिमित्त भगवान शंकराने जे विष प्राशन केले होते त्याची नेमकी कथा काय आहे हे पाहणार आहोत. तर भगवान शिवशंकराचे कंठ म्हणजे जो गळा आहे तो निळा कसा झाला, त्यांना नीलकंठ हे नाव कसे प्रसिद्ध झाले आणि यामागचा पौराणिक इतिहास काय आहे. तर देव आणि असुरांमध्ये अनेक संघर्ष होत होते. सतत ते एकमेकावरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत असत. अनेक असुर अमर होण्यासाठी तपश्चर्या करून वरदान मागत होते, पण असे वरदान कोणीही देऊ शकत नसल्याने मग ते एखादी अमोघ शक्ती किंवा वस्त्र असे काहीतरी प्राप्त करून घेण्याच्या सतत प्रयत्नात होते. एकदा असुरांनी देवतांना पराजित करून सर्व लोकांवरती राज्य प्रस्थापित केलं. देवांनी भगवान विष्णू यांची भेट घेऊन सहाय्य मागितलं. भगवंतांनी सांगितलं की आता असुरावर वरचढ होण्यासाठी देवतांना अमृत पिऊन अमर व्हावे लागेल. त्यामुळे समुद्र मंथन करण्याचा विचार नक्की ठरला. त्यावेळी समुद्रामध्ये अनेक विलक्षण दिव्य रत्ने म्हणजेच फक्त हिरे मोती नाही तर कुठल्याही असाधारण गोष्टीला आपल्याकडे रत्न म्हटले जाते, जी आजवर कोणालाही मिळाली नव्हती. त्यातच अमृत सुद्धा होते. पण समुद्रात दडलेले हे रत्न बाहेर काढणे काही सोपी गोष्ट नव्हती. त्यासाठी समुद्राचे मंथन करणे म्हणजे जसे आपण दही घुसळतो किंवा ताक करतो त्या पद्धतीने समुद्र मंथन करणे हे खूप महत्त्वाचे होते. हे एकट्या देवतांना शक्यच झाले नसते. त्यामुळे भगवंतांनी त्यांना असुरांनाही यात सामील व्हायला विनंती केली. असुरांना अमृत मिळाले असते तर अवघड झाले असते, कारण असुर प्रबळ झाले असते आणि त्याच्या राजवटीत अनेक अत्याचार होत होते. भगवंतांनी आश्वासन दिले की ते असे होऊ देणार नाहीत. देवांनी असुरांना मदत मागितली. अमृताच्या आशेने असुर सुद्धा त्यांना मदत करायला तयार झाले. एवढ्या मोठ्या समुद्राचे मंथन करायला रवी म्हणून काय वापरायचे हा देवांमध्ये विचार पडला. तेव्हा देवतांनी रवी म्हणून मंदार पर्वताला वापरायचे ठरवले आणि त्यांना दोरखंड म्हणून नागराज वासुकी हा महाकाय सर्प तयार झाला. मंदार पर्वत समुद्रात स्थिर राहावा म्हणून भगवान विष्णूंनी अति महाकाय रूप म्हणजेच कासवाचे रूप घेतले. यालाच कूर्म अवतार असे म्हटले जाते. कासवाच्या भक्कम कवचावर पर्वत स्थिर झाला. आता वासुकीने त्या पर्वताला वेटोळा घातला आणि समुद्र मंथन होऊ लागले.
देव वासुकीच्या मस्तकाच्या बाजूला उभे राहिले. वासुकीच्या शेपटाच्या बाजूला जाणे असुरांना आता अपमानकारक वाटू लागले. त्यांनी आम्हीच मस्तकाच्या बाजूने जाणार असे सांगितले. भगवंतांनी असे होईल असे आधीच देवतांना सांगून ठेवले होते. तेव्हा देव लगेच तयार झाले आणि शेपटाच्या बाजूनी देव जाण्यास तयार झाले. जेव्हा दोन्ही बाजूनी देव आणि असुरांनी वासुकीला ओढत मंदार पर्वताला घुसळणे सुरू केले तेव्हा एक चमत्कार झाला. त्या ताणामुळे वासुकीच्या तोंडातून फुत्कार निघायला सुरुवात झाली. ते अर्थातच वासुकीचे विष होते. त्यामुळे असुर मृत्युमुखी पडायला लागले. पण त्यांनी हट्टाने ती बाजू काही सोडली नाही आणि ते त्याच्या तोंडाच्या बाजूनेच समुद्रमंथन करू लागले. देवतांना आता काहीच पर्याय नव्हता, कारण त्यांनी स्वतःहून तोंडाची बाजू मागून घेतली होती. आता अमृत मिळवण्यासाठी त्यांनी मंदार पर्वत घुसळणे चालूच ठेवले. समुद्रातून एक एक दिव्यरत्ने निघायला सुरुवात झाली. सर्वात अगोदर कामधेनू गाय, प्राजक्ताचे झाड म्हणजेच कल्पवृक्ष, ऐरावत, कौस्तुभमणी अशी दिव्यरत्ने बाहेर पडायला सुरुवात झाली. देवी लक्ष्मी ही समुद्राची कन्या होती. तीही या समुद्र मंथनातून बाहेर आली आणि भगवान विष्णूला तिने वरले होते. समुद्र मंथनातूनच हलाहल विष हे भयंकर नावाचे विष सुद्धा बाहेर निघाले. ते बाहेर येताच अनेक जण मृत्युमुखी पडायला लागले. सृष्टीचा विनाश झाला असता भगवान शंकरांनी तात्काळ ते विष स्वतः घेतले, कारण ते विष पिण्यासाठी कोणतेच देवी देवता पुढे येत नव्हते आणि ते भगवान शंकरांनी स्वतः घेतले. ते पिऊन त्यांनी अनेक वेदना व्हायला सुरुवात झाली. देवी शक्ती म्हणजेच पार्वतीने त्यांच्या गळ्यावर हात ठेवून आपल्या शक्तीचा प्रसार रोखला. महादेवाचा गळा या सगळ्या विषामुळे निळा पडला, त्यामुळेच त्यांचे नाव नीलकंठ हे पडले आणि नीलकंठ या नावाने महादेव प्रसिद्ध झाले. त्यांना त्या विषामुळे संपूर्ण शरीराची फार आग व्हायला लागली. त्यांना थंड वाटावे म्हणून त्यांनी गळ्याभोवती सर्प गुंडाळले आणि शीतल समजला जाणारा हा चंद्रदेव डोक्यावरती धारण केला. त्यामुळेच त्यांना जरा आराम वाटू लागला. समुद्र मंथन सुरू झाले आणि शेवटी धन्वंतरी अमृताचा कलश येऊन प्रगट झाला. हा कलश समोर येताच देव आणि असुरामध्ये तो हिसकावून घेण्याची चढाओढ लागली. अमृत पिण्यासाठी देव आणि दानवामध्ये भांडणे सुरू झाली. त्यावेळी भगवान विष्णूंनी एक युक्ती सुचवली. भगवान विष्णूंनी स्वतः एक अतिसुंदर स्त्रीचे रूप घेतले आणि तिचे नाव होते मोहिनी.
साक्षात ती मोहिनी प्रकट झाली आणि सर्वांचे लक्ष विचलित करू लागली. मोहिनीने भांडणाचे कारण विचारले आणि कारण समजल्यावर ती म्हणाली की मी स्वतः अमृताचे समान समान वाटप करेन आणि असे सांगून अमृताचा कलश स्वतःकडे घेतला. मोहिनी अत्यंत चतुर होती. तिच्या चतुराईने फक्त देवतांना तिने अमृत घोट घोट प्यायला दिले आणि असुरांकडे देताना मात्र ती अमृताऐवजी फक्त पाणी देऊ लागली. तिच्या रूपाने सर्व मोहित झाले होते, त्यामुळे कोणालाही याची कल्पना झाली नाही की मोहिनी देवतांना अमृत देते आहे आणि असुरांना पाणी देत आहे. याची कोणत्याही असुराला कल्पनाच आली नाही, कारण सर्वजण मोहिनीच्या या रूपाला भाळून गेले होते. असुरापैकी फक्त एकालाच यात काहीतरी गडबड जरूर आहे अशी शंका आली आणि त्या असुराने देवाच्या बाजूला जाऊन बसला. मोहिनीने त्याला देव समजून अमृत दिले आणि त्याचे तो घोट घेणार, पण तेवढ्यात देवांना तो खरा असुर असल्याचे लक्षात आले आणि ते ओरडले की त्याचा घोट खाली जाण्याआधीच म्हणजे घशाच्या खाली उतरण्याआधीच भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला. पण हा शिरच्छेद होण्यापूर्वी उशीर झाला होता, कारण ते अमृत त्याच्या घशाच्या खाली उतरले होते. त्याच्या शरीराचे दोन तुकडे झाले, पण अमृत पिल्यामुळे त्याचे शरीर अमर झाले होते आणि ते दोन्ही तुकडे अमर होऊन त्याचं मस्तक राहू झालं आणि शरीर केतू झालं. ते आजपर्यंत राहू आणि केतू हे अमर आहेत. ज्या पद्धतीने देवी देवता आहेत त्याच पद्धतीने राहू आणि केतू हे सुद्धा अमर आहेत. अमृत पिऊन अमर झालेल्या देवतांनी पुन्हा असुरांवरती विजय तर मिळवला होता, पण जे हलाहल विष पिल्यामुळे भगवान शंकराच्या गळ्याची किंवा संपूर्ण शरीराची आग आग होत होती, तर त्या आगीचं निवारण करण्यासाठी संपूर्ण देवी देवतांनी भगवान शंकराला पंचामृतानी पाण्याने अभिषेक केला. तरी सुद्धा भगवान शंकराच्या शरीराची आग थांबत नव्हती. त्यांनी रात्रभर जागून काढली. रात्रभर जागरण करून भगवान शंकराच्या समोर अनेक प्रकारची नृत्य, भजन, अनेक प्रकारचे भजन म्हणल्यामुळेच रात्रीचं जागरण झालं आणि तो जागरणाचा दिवस होता म्हणजेच महाशिवरात्र. ज्या दिवशी भगवान शंकरांनी विष पिलेला दिवस होता तो म्हणजेच महाशिवरात्र. आणि संपूर्ण देवी देवतांनी महादेवाला रात्रभर झोपू न देण्यासाठी जागरण किंवा भजन कीर्तन केलं होतं. ती रात्र होती महाशिवरात्रीची रात्र, म्हणूनच आजपर्यंत ती प्रथा जपली जाते.
भगवान शिवाने अत्यंत विषारी असे हलाहल विष पिऊन संपूर्ण सृष्टीला वाचविले होते. त्या विषापासून संपूर्ण प्राणी मात्रांना वाचविले होते. त्यांच्या प्रित्यर्थ म्हणूनच भगवान शंकराचे आभार मानण्यासाठी किंवा त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी त्यांना दुग्ध अभिषेक किंवा पंचरत्न अभिषेक करून त्यांच्या शरीराची दाह थांबवण्यासाठी रात्रभर त्यांच्यासमोर जागरण सुद्धा केलं होतं आणि त्यांची यथासांग बेलफुलाने पूजा केली होती. म्हणूनच आजपर्यंत आपण भगवान शिवाची ही महाशिवरात्रीची पूजा करतो. तर अशा पद्धतीने महाशिवरात्री या दिवसाची कथा किंवा मग समुद्र मंथनातील जे हलाहल विष आहे ते भगवान शिवाने कशा पद्धतीने प्राशन करून संपूर्ण सृष्टीचे रक्षण केले होते याची संपूर्ण कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.